नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज माझ्या किचनमध्ये मी केलेली आहे पनीर बिर्याणी. ही बिर्याणी एकदम ज्युसी आणि एकदम टेस्टी अशी इथं झालेली आहे आणि ह्या बिर्याणीसाठी वेळसुद्धा कमी लागतो बरं का. आता पनीर बिर्याणी करण्यासाठी मी इथं 1.25 किलो हे बासमती तांदूळ घेतली आहे आणि हे बासमती तांदूळ 3-4 पाण्यानं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि आता हे तांदूळ आपल्याला अर्ध्या घंट्यासाठी असंच भिजत ठेवायचं आहे. आता आपल्याला 3 मोठे कांदे उभे कट करून, शिवाय 5 ते 6 ढोबळी मिरची जे की मी इथं चौकोन अशी इथं कट केलेली आहे आणि 1 वाटी हे कोथिंबीर आहे, स्वच्छ धुवून आणि बारीक कट करून मी इथं घेतलेली आहे आणि 2 कप हे पुदिना आहे, याला पण मी स्वच्छ धुवून असं बारीक कट इथं केलेली आहे. आता त्याचबरोबर मी इथं हे अर्ध वाटी काजू आणि एक मुष्टी, फक्त एक मुष्टी असे वाटाणे इथं घेतली आहे. पाहिजे तर तुम्ही हिरवे वाटाणे इथं भरपूर प्रमाणात घालू शकता. आता कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन मी आता हे कांदा ते सगळं एकदम लाल असं इथं तळून घेणार आहे. आणि आपण पाहू शकता बिर्याणीसाठी कांदा आपण एकदम पातळ असं उभं कट इथं करायचं आहे आणि शिवाय हे एकदम लालसर असं इथं तळायचं आहे. एकदम मीडियम गॅसवर मी हे कांदा इथं तळून घेत आहे, ते पण एकदम खरपूस कलर येईपर्यंत. आणि आपण व्हिडिओमध्ये इथं पाहू शकता कांद्याला आता खरपूस कलर असा आलेला आहे, शिवाय हे अजिबात करपलेला पण नाही. आता अशाच पद्धतीनं आपल्याला हे कांदा तळून घ्यायचा आहे आणि कलर बदलला की लगेच आपल्याला हे सगळं इथं कढईतून बाहेर काढायचं आहे, जेणेकरून हे कांदा थंड झालं की नक्कीच कडक होईल. आता हे सगळंच कांदा मी इथं प्लेटमध्ये एका काढलेली आहे. आता वेळ आहे शिमला मिर्च, ज्याला की ढोबळी मिरची असं पण म्हणतात. आता हे ढोबळी मिरचीला पण आपल्याला 5 मिनिटापर्यंत असंच तळून काढायचं आहे. हे पण थोडंसं लाल झालं की याला आपण कढईच्या बाहेर इथं काढायचं आहे. आणि आपण पाहू शकता आता शिमला मिर्च पण थोडं तेलातच दमून आलेली आहे, त्याच्यामुळे मी हे आता तेलातून बाहेर इथं काढत आहे. आता हे ढब्बू मिरची पण मी कांद्याच्याच प्लेटवर इथं ठेवत आहे. आता आहे काजू. काजू मी पहिल्यांदा एकातून 2 अशी इथं कट केली आहे आणि जास्त उशीर तेलामध्ये आपल्याला काजू हे तळायचे नाहीत, फक्त 2 मिनिटांमध्येच काजू कढईत सोडलं की लगेच ते आपल्याला थोडेसे परतून लगेच काढून घ्यायचे आहेत. नाही म्हणलं तर काजू हे करपून जातील, त्याच्यामुळे मी फक्त 2 मिनिटातच काजू इथं तळून घेतली आहे. आता आहे कोथिंबीर आणि पुदिना तळायची वेळ.
आता मी दोन्ही पण एकत्रच असं इथं तळून घेणार आहे. आणि आपण पाहू शकता कढईमध्ये कोथिंबीर आणि पुदिना मी एकत्रच इथं घातलेली आहे. आणि शिवाय आपल्याला हे मोठ्या गॅसवर म्हणजे गॅसचं फ्लेम थोडंसं मोठं करूनच इथं सगळं कडक होईपर्यंत इथं तळून घ्यायचं आहे. आणि 5 ते 10 मिनिटांमध्येच कोथिंबीर आणि पुदिना हे एकदम कडक इथं झालेलं आहे. आणि मी सगळंच हे प्लेटमध्ये काढत आहे. आणि आपण इथं पाहू शकता मी तळलेलं प्रत्येक वस्तू ह्या एकच प्लेटवर इथं ठेवत आहे. आता आहे पनीर तळायची वेळ. हे आहे 0.75 किलो मलाई पनीर, जे की मला हवे तशा आकारामध्ये मी इथं चौकोनी कट केली आहे. पाहिजे तर तुम्ही आणि थोडं मोठ्या आकारमध्ये पण हे पनीर कट करू शकता. मला याचा आकार बरोबर वाटला म्हणून मी एवढ्या आकाराचं पनीर इथं छोटे छोटे क्यूब असं कट केली आहे. आता ह्या पनीरला पण किंचित लाल होईपर्यंत आपल्याला कढईमध्ये इथं तळायचं आहे. आणि आपण पाहू शकता पनीर किंचित असं कलर बदलला की आपल्याला सगळंच हे कढईच्या बाहेर इथं काढायचं आहे. बारीक गॅसवरच तुम्ही पनीर तळायला घ्या. आणि पनीरने कलर बदलला की लगेच मी हे पनीर पण त्याच प्लेटमध्ये इथं काढत आहे. आता त्याचबरोबर मी हे एक मुष्टी वाटाणे जे की रात्रीच भिजवून कुकरला लावले होते आणि ते मी आता इथं तळून घेत आहे. पाहिजे तर तुम्ही हिरवे वाटाणे इथं तळू शकता. आता त्याचबरोबर मी कढईतलं तेल पण पूर्णपणे कमी केले आहे. फक्त 1 चमचा तेल कढईमध्ये ठेवूनच हे तळलेले सगळेच भाज्या, पनीर वगैरे ह्या कढईमध्ये सोडत आहे. आणि आता हे सोडल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट, अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे काळं तिखट, 1 चमचा मीठ एवढं सगळं घालून ह्या पनीरला इथं मी फोडणी देत आहे. आणि आपण पाहू शकता हे सगळं मिश्रण एकत्र करण्यासाठी एकदम गॅस बारीकवर करायचं आणि झाराच्या मदतीनं मी एकदम सावकाश आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता आता सगळीकडेच मीठ मिरची हे पनीरला करेक्ट लागली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं परतून इथं घ्यायचं आहे. हे झालं आता बिर्याणी करण्यासाठी पनीर तयार. आता इथं मी घेतलेली आहे शहाजिरे 1 चमचा, दालचिनी 4 काड्या, लवंग 5, काळे मिरे 10 ते 12 आणि 6 विलायची. आता हे सगळं गरम मसाला आपल्याला भात करण्याच्या अगोदर फोडणी टाकायचं आहे. आणि त्याच्यासाठी एक मोठ्या भांड्यामध्ये मी 1 पळी तेल घेतली आहे आणि त्या तेलामध्ये हे सगळेच गरम मसाले मी 2 मिनिटापर्यंत व्यवस्थित असं परतून घेणार आहे. आणि 2 मिनिट झालं की त्याच्यामध्ये म्हणजे 1.25 किलोची बिर्याणी करण्यासाठी 3 लिटर पाणी मी ह्या भांड्यामध्ये इथं घालणार आहे.
आणि आपल्याला पण हे असंच करायचं आहे. जेवढं तांदूळ आहे त्याच्या दुपटीने आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर अर्ध वाटी मीठ जे की मी इथं घालून आता इथं मी झाकून हे पाणी उकळण्यासाठी ठेवली आहे. आता थोड्याच वेळानं मी हे उघडून बघते, पाहते तर काय पाणी हे आता गरम झाले आहे. आता हे गरम पाण्यामध्येच आपल्याला हे तांदळातलं सगळंच पाणी काढून नुसते तांदूळ असं इथं सोडायचं आहे. ह्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला इथं सोडायचं आहे. आणि सगळं सोडल्यानंतर परत आपल्याला इथं झाऱ्याच्या साहाय्यानं याला व्यवस्थित असं फिरवायचं आहे, जेणेकरून तांदूळ सगळीकडे एक समान हे पसरले जातील. आता पाण्याला लवकर उकळी यावी ह्याच्यासाठी मी परत या भांड्याला झाकत आहे, कारण मी हे छोट्या गॅसवर बिर्याणी करत आहे. तुमचं गॅस जर मोठा असेल तर परत याला झाकण लावायची काही गरज नाही. आता आपण पाहू शकता, आता मस्त पाण्याला अशी उकळी येत आहे, म्हणजेच तांदूळ असं इथं शिजत आहे. आता परत मी हे झाकलेली आहे आणि परत 10 मिनिटांना परत काढत आहे. आणि आता आपण पाहू शकता तांदूळ मस्त शिजत आहेत आणि शिवाय आहे त्याच्यापेक्षा आकाराने हे दुप्पट झाले आहेत. आता मी हे किती शिजले आहेत ते आता इथं चेक करायचं आहे. तांदूळ आपल्याला फक्त 80% एवढेच इथं शिजलेले पाहिजेत आणि मी पाहते तर तांदूळ हे करेक्ट मला पाहिजे तेवढेच इथं शिजलेले आहेत. आता सगळंच हे भात आपल्याला इथं येळून काढायचं आहे. आता ह्या भातातलं सगळंच पाणी काढून झाल्यानंतर मी हे भाताला 3मध्ये व्यवस्थित असं विभाजन इथं केलेले आहे. एक भांड्यातच ठेवले, बाकीचे 2 प्लेट इथं मी तयार केली आहे. आता तीनही भातांवर मी सुरुवातीला 2-2 चमचे तूप आणि अर्धा चमचा गरम मसाला, तसंच हे परत 2-2 चमचे लिंबू पाणी घालून हे भात सगळं व्यवस्थित असं इथं कालवणार आहे. आणि आपण पाहू शकता आता याच्यामध्ये मी 3 वस्तू घातलेली आहेत, तूप, गरम मसाला आणि लिंबूचा रस. हे स्पेशल असं वेगळंच भातावर घातल्यानं बिर्याणीचं टेस्ट आणखीनच वाढते. आता भांड्यातलं भात मी व्यवस्थित कालवणं झाल्यानंतर त्याच्यावर जे आपण पनीरचं मसाला तयार केलो होतो ते पनीर इथं सगळीकडे व्यवस्थित असं घालत आहे. आपण पण असंच करा, पनीर हे एकाच ठिकाणी न घालता भातावर सगळीकडे पसरून व्यवस्थित असं आपल्याला इथं घालायचं आहे. आता प्लेटमधलं भात मी त्याच्यामध्ये पण सगळे मसाले हे मिक्स करत आहे. जे मसाले आपण आत्ता घातलो होतो ते सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ते पनीरच्या वरच हे सेकंड भाताचं लेअर आपल्याला इथं करायचं आहे. आणि हे भात घातल्यानंतर भाताला पण एकदम सपाट असं इथं पसरून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित पसरून घेतलं की त्याच्यावर परत आपल्याला पनीर इथं घालायचं आहे. आणि आपण पाहू शकता हे लेअर बिर्याणी आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित लेअर करून करायचं आहे. आणि परत हे पनीरचं लेअर झाल्यानंतर परत मी इथं भातामधील गरम मसाला व्यवस्थित मिक्स करत आहे आणि हे शेवटची प्लेट पण ह्या पनीरवर इथं सोडत आहे.
आणि आपण पाहू शकता आता दोन्ही प्लेटमधलं भात मी व्यवस्थित इथं भांड्यामध्ये सोडून भात हे एक समान इथं असं करत आहे. आता ताटातलं राहिलेलं सगळंच भात आपल्याला ह्या भांड्यावरच इथं काढायचं आहे. आणि आपण पाहू शकता पूर्ण पुसून पुसून मी प्लेटा या भांड्यामध्ये भात घातलेली आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण पाणी येळण काढलं होतं ते इथं मी 1 वाटी इथं घातली आहे. आणि कढईतलं जे तेल आपण बाजूला काढून ठेवलं होतं ते तेल अर्ध वाटी इथं घातली आहे. आणि शिवाय दुधामध्येच मी पिवळा कलर हे घालून कालवले होते, तेच कलर मी आता इथं सोडत आहे. पाहिजे तर तुम्ही कलर न घातलं तरी पण चालेल. आता ह्या बिर्याणी भाताला आपल्या दमण्यासाठी ठेवायचं आहे. आणि आपण पाहू शकता 20 मिनिट झालेली आहे. आ हा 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 हा, बिर्याणीचा वास सगळीकडेच मस्त असं दळवळत आहे. आणि शिवाय आपली ही पनीर बिर्याणी आता दमून तयार झाली आहे. आणि आपण पाहू शकता बिर्याणीला कलर एकदम मस्त असा इथं आलेला आहे. आणि शिवाय एक एक दाना ना दाना हे मऊ आणि मोकळा इथं झालेला आहे. मग काय मंडळी, बिर्याणीला बघून सुटलं ना तोंडाला पाणी? मग काय मंडळी, मी तर आता पनीर बिर्याणी जेवायला बसत आहे. मग येताना तुम्ही पण जेवायला. माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.